युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेना पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार युवती सेनेच्या वतीने कोल्हापुरातील बालसंकुल येथील मुलांना अनोखी भेट देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सर्व मुलांना समजावा आणि शिवरायांच्या आदर्शानुसार सर्वांनी जीवन जगावे या हेतूने नितीन देसाई यांची निर्मिती असलेला राजा शिवछत्रपती या मालिकेचे सर्व भाग असलेला व्हिडिओ बालसंकुलास भेट देण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेपर्यंत आणि त्यांच्या जीवनातील प्रत्येक लढाई तसेच त्यांचे नेतृत्वगुण, त्यांच्यातील कौशल्य हे सर्व लहानपणापासूनच मुलांना समजावे या उद्देशाने हा उपक्रम आज राबवण्यात आल्याचे युवती सेना शहरप्रमुख नम्रता भोसले यांनी सांगितले. यावेळी युवती सेना कोल्हापूर दक्षिण शहर प्रमुख तेजस्विनी घाटगे, सरचिटणीस दर्शना मंडलिक, उपशहर प्रमुख निवेदिता तोरसकर आदी उपस्थित होत्या.